नमस्कार, मी ओवी विजय सुवारे, राहणार मुंबई घाटकोपर भटवाडी. मी घाटकोपरमधील ज्ञानप्रकाश विद्यालय या शाळेत तिसरीच्या वर्गात शिकत आहे. अनुराधा मॅडमनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक स्पर्धेत मला आवडलेल्या आणि मला अर्थ कळालेल्या एकोणीसाव्या श्लोकाचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी सांगतात की हे मना, तू कधी सत्याची कास सोडू नकोस आणि खोटेपणाची सुद्धा तरफदारीही करू नकोस. आपण कायम खरेच बोलावे, जे काही खोटे आहे ते सोडून द्यावे. माझ्या अभ्यासात आलेली एक म्हण, असतील शिते तर जमतील भूते. जोपर्यंत माझ्याजवळ सर्व काही आहे तोपर्यंत माझे मित्रमैत्रिणी माझ्याजवळ आहेत आणि जेव्हा माझ्याजवळ काहीच नसतं तेव्हा मला कोणीच विचारत नाही. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे जग खोटे आहे, फसवं आहे, बदलणारं आहे, म्हणून त्याबद्दल बोलू नका, त्याची आठवण सुद्धा करू नका. त्याऐवजी तुम्ही परमेश्वराचे चिंतन करा, त्याचे स्मरण करा, त्याचेच नाव घ्या आणि त्या सत्यात बुडून जा आणि वाईटाचा विचार सुद्धा करू नका. हे विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न मी करत आहे. जसे की आईने बाजारातून भुईमुगाच्या शेंगा आणल्या आणि ते खाताना आपण भुईमुगातील फक्त दाणे खातो आणि टरफल टाकून देतो. अगदी त्याचप्रमाणे खोटे सोडून देईल आणि खऱ्याची संगत धरेन, सत्याचाच विचार करेन आणि शेवटपर्यंत सत्याचीच साथ देईन. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.